श्रीरामपूरात संघाच्या पथसंचालनाला मुस्लिम बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, एकोप्याचे अनोखे दर्शन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने दसरा सणाचे औचित्य साधून श्रीरामपूर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे शिस्तबद्ध पथसंचालनाचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या पथसंचालनाला शहरातील मुस्लिम बांधवांनी पुष्पवृष्टी करून भरभरून प्रतिसाद दिला. आजच्या काळात अनेक ठिकाणी जातीयतेचे विष पसरवले जात असताना श्रीरामपूर तालुका मात्र या प्रवृत्तीला अपवाद ठरत असून येथे हिंदू मुस्लिम एकोपाचे सुंदर दर्शन घडत आहे. श्रीरामपूर शहरातील जामा मशीद परिसरात पथसंचलन पोहोचताच मुस्लिम बांधव दुतर्फा उभे राहिले व स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी केली. या दृश्याने उपस्थित सर्व नागरिक भारावून गेले. मौलाना शहर काझी अकबर अली, अहमद भाई जहागीरदार, रियाज पठाण, माजी नगरसेवक मुख्तार शहा तसेच शहरातील प्रतिष्ठित मुस्लिम बांधवाच्या वतीने हा पुष्पवर्षाव करण्यात आला. अशा प्रकारच्या सलोख्याचा आणि सदृढतेचा संदेश देणारा हा उपक्रम श्रीरामपूरच्या सामाजिक संस्कृतीचे प्रतीक ठरला आहे. यापूर्वी श्रीरामपूर तालुक्यातील मुस्लिम समाजाने एकतेचा आदर्श घालून दिला आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिर उभारणीसाठी बेलापूर येथील मुस्लिम बांधवांनी सर्वप्रथम 51,000 रुपयांची निधी मंदिराचे कोष अध्यक्ष महंत गोविंददेव गिरी महाराज यांच्याकडे सुपूर्द केला होता. तसेच 2 वर्षापूर्वी बकरीद व आषाढी एकादशी एकाच दिवशी आल्याने एकादशीच्या पावित्र्याचा सन्मान राखत मुस्लिम बांधवांनी बकरी ईद 2 दिवसानंतर साजरी करण्याचा निर्णय घेतला होता. अलीकडेच गणेश उत्सव आणि मोहम्मद पैगंबर जयंती एकाच वेळी आल्यावरही मुस्लिम बांधवांनी सदहृदय जपण्यासाठी आपली मिरवणूक गणेश विसर्जनानंतर काढण्याचा निर्णय घेतला होता. या सर्व उदाहरणांमुळे श्रीरामपूर तालुका एकोप्याचा, परस्पर सन्मानाचा आणि शांततेचा आदर्श म्हणून पुढे येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचालनावेळी झालेल्या पुष्पवृष्टीने पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
जोर से.
आज RSSचं जे पथसंचलन आहे ते श्रीरामपूर शहरामध्ये पहिल्यांदाच आपल्या स्टेडियमपासनं सय्यद बाबा दशमेश चौक, सय्यद बाबा चौक, मौलाना आझाद चौक आणि सय्यद बाबा चौक या ठिकाणाहून गेलेलं आहे. आणि गेल्या काही दिवसामध्ये सरसंघचालक माननीय मोहनजी भागवत यांनी मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंची बैठक घेऊन एक शब्द दिलेला आहे की ह्या देशामध्ये इस्लाम होता, इस्लाम आहे आणि ह्यापुढे इस्लाम राहणारच आहे. एवढी सकारात्मक भूमिका ज्यावेळेला संघचालकांची असते त्यावेळेला समाज म्हणून आमचं उत्तरदायित्व आहे की ह्या ठिकाणून त्यांची रॅली शांततेने जात असताना आम्ही सुद्धा फुलाचा वर्षाव करून त्या संचलनाचं स्वागत केलेलं आहे आणि आमची सकारात्मक भूमिका आहे.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.